तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 17 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की राकेश अंजली रूममध्ये असतात. अंजली कपाट उघडते आणि समोर तिला दोन बॉक्स दिसतात. अंजली म्हणते, अरे वा, रेवडी माझ्यासाठी आणलंय का? अंजली तो बॉक्स उघडणार तेवढ्यात राकेश तिच्या हातातून तो बॉक्स हिसकावून घेतो. राकेश म्हणतो, थांब, उघडू नकोस. अंजली विचारते, असं काय खेचताय तुम्ही? अहो विष विष आहे का काय याच्यामध्ये? राकेश म्हणतो, हो विषच आहे ना. अंजली विचारते, म्हणजे तुम्ही असं का बोलताय? आणि हे जर माझ्यासाठी नसेल तर कोणासाठी आणलंय तुम्ही? राकेश मनात विचार करत असतो. राकेश मनात म्हणतो, ईश्वरीसाठी आणले मी हे सगळं. ईश्वरीसाठी स्पेशल भांग टाकलेली रेवडी आणली आहे. आता ईश्वरी हे सगळं खाणार आणि मग आउट ऑफ कंट्रोल होणार. मला बघायचंच आहे आता कशी झिंगत चालते ती ईश्वरी. तर इथे अर्णवने ईश्वरीच्या हातातून साडी हिसकावून घेतलेली असते. आजींची इच्छा आणि सात्विक आईची इच्छा म्हणून तो ईश्वरीला ती साडी देतो. तो ईश्वरीला म्हणतो, आईची इच्छा आहे ना म्हणून मी तुला साडी देतोय, पण नीट जपायचा, या साडीला काहीही होता कामा नये. ईश्वरी हो म्हणते. ईश्वरी तयार व्हायला लागते. सगळे खाली ईश्वरीची वाट बघत असतात. ईश्वरी मस्त तयार होऊन खाली येते. राकेश हातामध्ये बॉक्स घेऊन तयारच असतो. तो ईश्वरीला कधीही रेवडी खाऊ घालतो असं झालेलं असतं. आता ईश्वरी जेव्हा ती भांग टाकलेली रेवडी खाईल त्यावेळेस अर्णव तिला कसा सावरेल, कसं कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करेल हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात बघू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी वल्लरीला म्हणते, तुम्ही माझ्यासोबत काय वागताय हे माझ्या लक्षात आलं नाही असं वाटतंय का तुम्हाला? अहो जेव्हापासून मी या घरात पाय ठेवलाय ना तेव्हापासून तुमची कारस्थानं चालूच आहेत आणि मला ते सगळे समजतायत. वल्लरी मामी, अहो मी गप्प बसते, माझ्या चांगुलपणाला मूर्खपणा समजू नका तुम्ही. मला हे सुद्धा माहिती आहे त्या दिवशी आईंचा फोटो स्टोर रूममध्ये कसा काय खराब झाला तो. तुम्ही मुद्दाम केलं होतं ना? मला मुद्दाम आधीच थोडं सामान ठेवायला पाठवलं आणि त्यानंतर तुम्हाला तो अचानक फोटो सापडला. आईंचा फोटो घाण झालेला तो तुम्ही केला होतात ना? अहो मला सगळं दिसतं, मला सगळं कळतं. मला या घरातून हकलण्यासाठी तुमचे प्रयत्न चालू आहेत ना? पण मामी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही बळजबरीची सुनबाई हे घर सोडून कधीच कुठेच जाणार नाही. हे घर, हे कुटुंब, इथली माणसं सगळी माझी आहेत. तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरी माझ्यापासून या सगळ्यांना मी वेगळं करणार नाही. कळलं ना? लक्षात ठेवायचं. मला या घरातून कोणीही हकलू शकत नाही, कोणीही काढू शकत नाही. वल्लरी म्हणते, कशाच्या जोरावर बोलतेस ग हे सगळं तू? आणि तुला काय वाटतं अर्णव तुझ्यासोबत कसा वागतोय हे कोणालाच दिसत नाही का? अगं छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्यामध्ये भांडणं होतात. तो तुझ्या विरोधात जातोय ना दिसतंय. आज पण दागिने घातले ना ते तुझ्यासाठी नाही घातले, तुझ्या विरोधात जाण्यासाठी घातले. आणि त्या दिवशी तू उपाशी राहावी ना म्हणून तो घरातून बाहेर गेला होता. अगं मला पण सगळं दिसतं. तुला काय वाटतंय तुमच्यामध्ये काही जे चाललंय ते आम्हाला कळणार नाही का? अगं ते सिक्रेट सगळ्यांना कळलेलं आहे.
अर्णवला तुझ्यासारखी बायको नकोच आहे. अगं तुझी लायकी काय, त्याची लायकी काय, जरा बघ. त्याला तुझ्यासोबत राहायचंच नाही आहे, तुझ्यासारखी बायको नकोच आहे हे दिसतंय त्याच्या नजरेमध्ये. त्याच्या नजरेसमोर तू नकोयस. ईश्वरी म्हणते, मामी त्यांना काय वाटतं काय नाही ना ते आमचं आम्ही बघून घेऊ. आणि त्यांना काय वाटतं ना माझ्याबद्दल ते मला चांगलंच माहिती आहे. माझी किती काळजी ते सुद्धा मला माहिती आहे. आणि आमचं नातं कसं आहे याचं सर्टिफिकेट तुमच्याकडून घेण्याची काही गरज नाही आहे, समजलं ना बळजबरीच्या मामी सासूबाई. वल्लरी म्हणते, ए ईश्वरी, अर्णव चिडचिड करतो, त्याचं तुझ्यावरती प्रेम कधीच नाही आहे. ईश्वरी म्हणते, त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे आणि नवरा बायकोचे छोटे छोटे वाद होतच असतात. आमचं नातं गोड आहे आणि ते आम्ही टिकवणारच. वल्लरी म्हणते, हो का, तुमचं प्रेम आहे का एकमेकांवर? चल मग आता मला सिद्ध करून दाखवच. अर्णवने सगळ्यांसमोर तुझ्यावरच्या प्रेमाची कबुली दिली पाहिजे. तुझी काळजी, तुझ्यावरचं प्रेम सगळ्या घरच्यांना दिसू देत ना. बघू ना, सिद्ध करून दाखवतो आता की अर्णवचं तुझ्यावरती प्रेम आहे. ईश्वरी म्हणते, दिसेल आणि लवकरच कळेल अर्णव सरांचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. आता घ्या चहा प्या. ईश्वरी तिथून निघून जाते. वल्लरीची चिडचिड होत असते. तर इथे अर्णव रूममध्ये असतो. ईश्वरी त्याच्याकडे येते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर, अहो मगाशी तुम्ही नाही का हलव्याचे दागिने घातले होते तेव्हा मी फोटो काढले, बघा ना किती छान फोटो आलेत, किती शानदार दिसताय तुम्ही. मला वाटलंच नव्हता हलव्याचे दागिने घालून कोणी पुरुष एवढा छान दिसत असेल. Thank you so much sir, तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली. अर्णव म्हणतो, नाही हा, मी तुझी अजिबात इच्छा पूर्ण केली नाही आहे, मी माझ्या ताईची इच्छा पूर्ण केली. माझी ताई बेट जिंकावी ना म्हणून मी हे सगळं केलं होतं. ईश्वरी म्हणते, सर अहो ते दागिने मी बनवले होते तुमच्यासाठी आणि माझी इच्छा होती, कळलं? अर्णव विचारतो, म्हणजे हा सगळा तुझा प्लॅन होता? म्हणजे पुन्हा तू माझ्या ताईच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतलास का? ईश्वरी म्हणते, सर अहो मी काही गैरफायदा घेतलेला नाही आहे, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते. सर तुमचा हट्ट बाजूला ठेवा आणि समोरचा काय बोलतो ना ते ऐकून घ्या प्लीज. सर आज मकर संक्रांत आहे, आजच्या दिवशी गोड गोड बोला. सर मी जे काही बोलते ना त्याचा उलटा विचार का करता तुम्ही? एकदा माझ्या बाजूने विचार करून बघा ना. तुम्ही माझ्या बाजूने विचार केलात ना तर सगळे प्रश्न सुटतील, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, सगळे गलतफहमी निघून जाईल, एका झटक्यात निघून जाईल. अर्णव म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे. अर्णव निघून जातो. ईश्वरी म्हणते, सर मला माहिती आहे तुमचा गैरसमज दूर होणार आहे आणि मी करणार. तर इथे ईश्वरीचे आई बाबा रूममध्ये असतात. पत्रकाराच्या बायकोने जे जे नंबर दिले होते त्याच्यावरती आईने सगळ्यांना फोन लावलेले असतात, पण कोणाला काहीच माहिती नसतं. फक्त 2 नंबर बाकी असतात. आई म्हणते, अहो हे 2 नंबर बाकी आहेत, माझी पूर्ण खात्री आहे या 2 नंबरपैकी एका नंबरला तरी सगळं माहिती असेलच, आता आपल्याला सगळी माहिती मिळेल. आई त्या 2 नंबरला फोन लावणार तेवढं तिथे अंजली येते. ईश्वरीची आई विचारते, अंजली ताई तुम्ही इथे? अंजली म्हणते, आज मकर संक्रांत आहे ना, आज संध्याकाळी घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, ईश्वरीची पहिली मकर संक्रांत आहे, म्हणून मी स्पेशल तुम्हाला आमंत्रण द्यायला आले, आज संध्याकाळी हळदी कुंकवाला या.
ईश्वरीची आई मनात म्हणते, नाही नाही, मी जर तिथे गेले तर अर्णव माझ्यावरती चिडेल आणि सगळ्यांसमोर राग त्याचा बाहेर येईल, नको जायला. ईश्वरीची आई म्हणते, नाही हो, मला नाही येता येणार, ह्यांच्या डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट्स असतात ना, ह्यांचं करायचं असतं सगळं, त्यामुळे मला येता येणार नाही. नम्रता येईल ना तुमच्या इथे. नम्रताला डाऊट येतो, आई अशी विचित्र का वागते, अर्णवशी बोलायचं नाही, अर्णवला फोन करायचा नाही, त्यांच्या घरी जायचं नाही, असं का बोलते ते काही कळत नाही. नम्रताला वाटतं की आता या सगळ्याबद्दल आईशीच बोलायला पाहिजे, ती आपल्याला नक्कीच काहीतरी सांगेल. तर थोड्या वेळाने ईश्वरीच्या घरी सगळे मकर संक्रांतीच्या तयारीला लागलेले असतात. ईश्वरी तिळगुळाचे लाडू बनवते, आकाश पतंग घेऊन येतो आणि हा सण कसा साजरा करायचा याबद्दल सगळे बोलत असतात. राकेश इथे येतो आणि ईश्वरीशी फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला तिथे अर्णव येतो. राकेश ईश्वरीपासून जरा लांब होतो. सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. आकाश सांगतो की उद्या आपल्या इथे पतंग उडवण्याची कॉम्पिटिशन आहे, मस्त पतंग उडवायची आपण. अर्णव म्हणतो, आकाश अरे पतंग उडवण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये फिरकी धरण्यासाठी कोणीतरी कच्चा लिंबू हवा असतो ना, मग जीजू आहेत ना, जीजूला घे हा. अंजली म्हणते, ईश्वरी यांना काही जमत नाही पतंग उडवायला, म्हणून ते या भानगडीतच पडत नाही. अर्णव म्हणतो, सगळ्याच गोष्टी सगळ्यांना जमत नसतात आणि पतंग उडवता येत नाही हे दाखवण्यासाठी 10-12 पतंग वाया घालवायची काहीच गरज नाही आहे. राकेश चिडतो. राकेश म्हणतो, उडवणार मी आता तर पतंग उडवणारच, मी तुम्हाला चॅलेंज देतो, मी अशी भारी पतंग उडवून दाखवेल ना की सगळे बघत राहतील. ईश्वरीजी आत्ताच जातो मी पतंगची प्रॅक्टिस करायला. आकाश राकेश प्रॅक्टिस करायला वरती जातात. ईश्वरी तिळगुळाचे लाडू बनवत असते. अर्णव म्हणतो, हे काय तिळगुळाचे लाडू तर आहेत, मला बनवता येतील. ईश्वरी म्हणते, नाही येणार तुम्हाला. अर्णव म्हणतो, काहीच कठीण नाही आहे, मला जमतं सगळं. अर्णव लाडू बनवायला घेतो पण त्याला लाडू काही बनवता येत नाही. ईश्वरी त्याला समजावते. ईश्वरी त्याला लाडू बनवण्याच्या बहाण्याने सगळं समजवायचा प्रयत्न करते. ईश्वरी म्हणते, सर गलतफहमी दूर केली ना की सगळं नीट होतं, आणि मी तुम्हाला सांगते ना, आपल्या दोघांचा हात लागल्याशिवाय कुठलीही गोष्ट चांगली होत नाही, फक्त तुम्ही ही गलतफहमी काढून टाका. ईश्वरी अर्णवला लाडू कसे वळायचे ते दाखवते आणि दोघांच्याही हात लागल्यामुळे पटकन लाडू होतात. ईश्वरी म्हणते, सर प्लीज समजून घ्या ना, अशाच प्रकारे आपला संसारसुद्धा छान होणार, फक्त गलतफहमी दूर करा. अर्णव निघून जातो. ईश्वरी मनात म्हणते, होणार, सगळं चांगलं होणार. ईश्वरीला पूर्ण खात्री असते की सगळं चांगलं होणारच. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.